नाही नाही नाही, तसलं आपल्या पोत येऊ शकत नाही. ती वाटच आपली नाही आणि तसं बोलायचं आपल्याला हिंमत बी नाही कोणाची. आपली एकच वाट आहे, मराठ्यांना आरक्षण देणे, त्याच्याशिवाय माघार नाही. आणि ते सगळे नेते एकत्र या, सत्ताधारी या विरोधक या, पण मराठ्यांना आरक्षण द्या, त्याच्याशिवाय सुट्टी नाही. आपलं आपलं मी माझ्या समाजाशी प्रामाणिक आहे.
मराठा आरक्षणानंतरचा विचारलाय मी.
नाही नाही नाही, नंतर बी नाही, ते आपला आमचा विषय नाही. तसेच नंतर लय प्रश्न आहेत आणखीन सोडवायला, खूप प्रश्न आहेत.
बर, म्हणजे राजकारण
नाही नाही नाही, पहिल्यापासून ते आपल्याला त्याचा गंधच नाही असता तर माझ्या शेजारी सगळे बसले होते. गद्दार असतो, मराठ्यांशी गद्दारी करणार असतो तर जातीशी गद्दारी मी करू शकत नाही, कारण ज्याला मायबाप पाळलं ना त्याच्याशी गद्दारी नसते करायची.
कारण ही सगळी खोकेवाले सरकार म्हणून त्यांच्यावर आरोप होत आहे तो, म्हणून म्हणलं तसा काय ऑफर तुम्हाला दिली होती का?
नाही, मग आता एक महिनाभर तिथंच होते ते, तरी आपण कशातच हे केलं नाही.
हा तेच की.
आपण प्रामाणिकपणा आपल्या समाजाशी ठेवलेला आहे आणि आपल्याकडे कोणी त्याबाबत बोटही दाखवू शकत नाही, कारण मी माझ्या जातीला मायबाप म्हणलं, मायबापाशी गद्दारी करणं माझ्याकडून शक्य नाही आणि ते होणारही नाही. पण मात्र एवढं खरं आहे, समाजाचा विश्वास यासाठी की मी त्यांचं लेकरू आहे. आपला मुलगा आपल्याला कधीच दगाफटका करणार नाही हे त्यांच्या मनात फिट झालं आहे आणि मी बी माझ्या जातीशी कधीच दगाफटका करणार नाही.
जातीशी गद्दारी करणं माझ्या रक्तात नाही, शेवटपर्यंत राजकारणात जाणार नाही. मनोज जरांगे यांच्याकडून भूमिका स्पष्ट. मराठ्यांना आरक्षण देणं हेच मुख्य उद्दिष्ट आहे. आरक्षणासाठी सगळे नेते एकत्र या, सत्ताधारी विरोधक एकत्र या, मराठ्यांना आरक्षण द्या आणि त्याशिवाय आता सुट्टी नाही, असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. माझ्या समाजाशी मी प्रामाणिक आहे, कुणाशीही गद्दारी करू शकत नाही. आपल्याकडे कोणी जर त्याबाबत बोटही दाखवू शकत नाही, कारण मी माझ्या जातीला मायबाप मानलेलं आहे. मायबापाशी गद्दारी करणं माझ्याकडून शक्य नाही, असं सांगत मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणात जाणार का या प्रश्नावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांचा maharashtra दौरा हा सुरू आहे. यावेळी त्यांनी ABP माझा यांच्याशी बोलताना राजकारणात जाणार का या आणि इतर प्रश्नावर आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की गेल्या काही महिन्यांपासून मराठा आंदोलनासाठी झटतोय. हा मराठा समाज मला लेकराप्रमाणे प्रेम करतोय. समाजाला माहिती आहे की आपला मुलगा आपल्याशी कधीही दगाफटका करणार नाही. समाजाचं लेकरू असल्याने अनेक मायमावल्यांचे आशीर्वाद आहेत, त्यामुळे राजकारण आपली वाटच नाही, तो माझा मार्गच नाही. त्यामुळे जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत राजकारण्यांना सुट्टी नाही, अशी स्पष्ट भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केली. त्यानंतर सद्यस्थितीत ओबीसी समाज बांधव देखील मराठा आरक्षणाला विरोध करत असल्याची चर्चा आहे. यात अनेक नेते आडकाठी घालत असल्याचंही बोललं जात आहे. यावर मनोज जरांगे म्हणालेत की आम्ही ओबीसीबद्दल कधीही वाईट विचार केलेला नाही. ओबीसी आरक्षण मिळण्यासाठी अनेकांनी आयुष्य झिजवलं आहे, त्यांच्या उपकाराची जाणीव ठेवलेली आहे. आज मात्र आज मात्र तुम्ही मराठा आरक्षणाला विरोध करत आहात हे योग्य नाही. ज्या मराठ्यांनी यांची मान उंचवण्यासाठी त्यांना कधीच हा ओबीसीचा नेता आहे की कुठला नेता आहे असं बघितलं नाही, आज मराठा समाज बांधवांच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आला आहे तर तुम्ही नाही म्हणताय, आरक्षण देऊ नका म्हणताय, हे त्यांचं वागणं योग्य वाटत नाही. नेत्यांचं ऐकण्यापेक्षा सामान्य ओबीसी बांधवांनी समजून घेतलं पाहिजे असं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. सगळा मराठा ऑलरेडीच ओबीसीमध्ये आहे. एक लक्षात घ्या, सगळा मराठा ऑलरेडीच ओबीसीमध्ये गेलेला आहे. विदर्भापासून खानदेश, पश्चिम maharashtra हा मराठा बांधव ओबीसीमध्ये गेलेला आहे. आता उर्वरित मराठवाड्याचा काही भाग, उर्वरित maharashtra चा काही भाग राहिलेला आहे. सरसकट मराठा याचा अर्थ 5 कोटी मराठा असा धरला जाईल. जवळपास सगळा मराठा आरक्षणामध्ये गेलेला आहे, फक्त मराठवाडा आणि पश्चिम maharashtra तला काही उर्वरित भाग राहिलेला आहे. त्यांनी हे समजून घेतलं तर मराठा आरक्षणाला विरोध करणारे उरणार नाही. पण नेते उलटच सांगतात, त्यांनी ते सांगायला नको, पण आमचं आरक्षण मिळवणारच. त्यासोबत असणारा मराठा बांधव त्यांच्यावर नाराज होऊ लागलेला आहे. किमान त्यांनी इथून पुढं तरी मराठा आरक्षणाला ओबीसी नेत्यांनी विरोध करू नये. त्यांच्या मतदारसंघातील मराठा समाज हा ओबीसी नेत्यांवर खूप नाराज आहे याची जाणीव ठेवावी असं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस म्हटलेलं आहे.
2-3 जणच हा म्हणले, बाकीच्याला नाही ऐकायचं काम. मला काय म्हणतात माहिती आहेत का? तुम्ही काळजी घ्या, मला गर्दीत जाऊ नका, आले तर आम्ही आहे संरक्षणाला, तुम्ही टेन्शन घेऊ नका त्याचं, तुम्हाला कोण काय करतं बघू, मला म्हणतात. आणि नगर अरे ते तर त्यांच्यातली फजिती केली मी, त्यांना चांगलं माहिती आहे, त्यांना चांगलं माहिती आहे. आणि माझी भाषा बी कळते त्यांना. आता त्यांना ते अभ्यासकाची भाषाच कळाना, त्रुटीन व्हायबल ते नाही जमत त्यांना, आपल्या भाषा नीट चलत येते. मला म्हणतात आमच्या गावात या, मला नगरमधून बी बरेच फोन आले आज, या आम्ही आहेत, काळजी घेणार आम्ही तुमची. म्हणलं मा दुखत आहे. नाही नाही म्हणले आम्ही आहेत, तुम्ही काय काळजी करा. मी उदाहरण सांगतोय तुम्हाला. मग मला फोन आले, या तुम्ही, maharashtra तले दुसरे फोन करतात, तुम्ही काळजी करायची नाही, मी येतो, संरक्षण करतो म्हणले तुम्ही. आणि मला खपाखपाच लोटीते तुम्ही, प्रत्येकाकडे जातो, उतारायला लागल्यासारखा मला लोटायला सुद्धा गरज लागत नाही, सणाट जातो मी. मला कळतं तुम्हाला माया आहे, एवढा मूर्ख नाही मी, भावना शून्य सुद्धा नाही. तुम्हाला माया येते माझी म्हणून तुम्ही भेटायला येतात, पण माझी परिस्थिती ती नाही सध्या. 17 दिवस उपोषण केल्यामुळं माझं शरीर मला साथ नाही देत. माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती आहे मला काय त्रास होतोय ते.
म्हणून मला रस्ता लागतो. आणि तुम्ही जर दाना दाना लुटिलं तर मी कणाकणा त्या कडेला उतारा लागल्यासारखाच जातो. एका जागेवर तर अशी साखळी धरली होती, अशी हे माय इथं लावलं आणि चला पुढं चला पुढं म्हणून मलाच लुटीत नेलं ते गाड्या कडेला. मग बरगाड मोडून जाईन ना भाऊ, मायात काही नाही राहिलं. सध्या डास सुद्धा माझ्याकडे टाइम देत नाही, त्यांना खायलाच काही नाही माझ्याजवळ. ते दुसरी पार्टी बघत आहे, कारण त्या उपोषणानं माझं शरीर मला साथ देत नाही. कमीत कमी आता जाताना तरी मला वाट द्या, ढकलू नका. तुम्ही इतकं कचा कचा लुटीत का मला काही सुचतच नाही. जाताना एवढंच सांगतो भाऊ,